नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट अशी तोंडी लावण्यासाठी चटणी. तुम्ही इथे ही चटणी पाहू शकता, अगदी अप्रतिम लागते. बराच वेळेला जेवताना तोंडाची चवच गेलेली असते, तर अशा वेळी तुम्हाला तोंडी लावण्यासाठी तुम्ही ही झटपट चटणी पा करू शकता. चवीला अप्रतिम लागते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान गरम झालं की घालायचे आहे मोहरी. लगेचच घालायचं आहे जिरे. जिरे फुलले गेले की आता ह्याच्यामध्ये बारीक कट केलेले मीडियम आकाराचे तीन कांदे मी इथे बारीक कट करून घेतलेत आणि ते आता परतत राहून आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. कांदा व्यवस्थित असा भाजला गेला पाहिजे, कुठेही कच्चा राहता कामा नये. याच्यासाठी मीडियम गॅसवर आपल्याला परतत राहून कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपल्याला ज्या पद्धतीने हवा त्या पद्धतीने कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट. आता हे सर्व मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. अगदी झटपट चटणी आहे, तुम्ही जेवायला ब बसायच्या अगोदर एक पाच मिनिटे ही चटणी बनवू शकता. सर्व मसाले व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घेतले आणि ते याच्यामध्ये घालून संपूर्ण कूट व्यवस्थित कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. अगदी पाव वाटी मी इथे पाणी घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित ही चटणी परतून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता दोन मिनटे ही चटणी छान अशी शिजवून घेतलेली आहे. दोन मिनिटानंतर आता याच्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर संपूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी झटपट अशी ही तोंडी लावण्यासाठी चटणी आपली तयार आहे. इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख चटणी दिसत आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तर इथे आपली चटणी बनवून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.